नमस्कार मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियान गोंदिया अंतर्गत मान्यताप्राप्त सामाजिक आरोग्य कार्यकर्ता पदासाठी एकूण 4 रिक्त जागा भरण्यासाठी पदानुसार पात्र असणाऱ्या उमेदवाराकडून अर्ज मागविण्यात येत आहेत मित्रांनो. तर अर्ज हा ऑफलाईन पद्धतीने करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 26 फेब्रुवारी 2024 आहे. या पदभरतीसाठी लागणारी शैक्षणिक पात्रता, परीक्षा शुल्क, वयोमर्यादा, वेळ मिळणारी वेतनश्रेणी इत्यादी बाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघू मित्रांनो. तर उमेदवारांनी अर्ज करण्याआधी खालील डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली लिंकवर जाऊन ती संपूर्ण माहिती वाचावी आणि मगच अर्ज करावा. तर पदाचे नाव मान्यताप्राप्त सामाजिक आरोग्य कार्यकर्ता आहे. तर एकूण रिक्त जागा 4 आहेत. आणि शैक्षणिक पात्रता बघू मित्रांनो. शैक्षणिक पात्रता पदाच्या आवश्यकतेनुसार ती खाली बघू. तर पदाचे नाव मान्यताप्राप्त सामाजिक आरोग्य कार्यकर्ता आहे. किमान 10वी उत्तीर्ण गरजेचे आहे, शैक्षणिक पात्रता आहे. तर नोकरीचे ठिकाण हे गोंदिया, महाराष्ट्र आहे. तुम्हाला वयमर्यादा लागेल 20 ते 45 वर्षापर्यंत तुम्हाला तुमचे वय असणे गरजेचे आहे. परीक्षासाठी फी तुम्हाला कोणतीही घेतली जाणार नाही. वेतन तुम्हाला नियमाप्रमाणे भेटेल आणि अर्जाची पद्धत ही ऑफलाईन आहे. आणि अर्ज पाठवण्याचा पत्ता हा डिस्क्रिप्शनमध्ये PDFच्या लिंकवर दिलेला आहे. त्या लिंकवर जाऊन तुम्ही अर्जाचा पत्ता पाहू शकता. तर अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 26 फेब्रुवारी 2024 आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये संपूर्ण लिंक दिली आहे. त्या लिंकवर जाऊन तुम्ही संपूर्ण माहिती बघू शकता. आणि हा व्हिडिओ तुम्हाला चांगला वाटले असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.